रात्री उशिरापर्यंत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी फलटण शहरातील अनेक मंडळांनी मोठ्या मिरवणुकीचे आयोजन केले होते. शहरातील नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणावर बाप्पाला निरोप देण्यासाठी पुढे आले होते. काल दिवसभर छोट्या मंडळांचे व घरगुती गणपतींचे विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशा जयघोषात सर्वत्र गणेशाचे विसर्जन करीत असताना आढळून येत होते. रात्री मोठ्या मंडळांनी भव्य दिव्य अशा मिरवणुकीचे आयोजन केले होते. यामध्ये प्रामुख्याने शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचा व नवसाला पावणारा श्रीमंत रामेश्वर महागणपती, झुंजार गणेशोत्सव मंडळ बुधवार पेठ फलटण, मारवाड पेठ गणेशोत्सव मंडळ मारवाड पेठ फलटण, श्री रंगारी महादेव गणेशोत्सव मंडळ बारसकर चौक, रविवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ फलटण, नवचैतन्य गणेशोत्सव मंडळ खाटीक गल्ली, अमरज्योती गणेशोत्सव मंडळ पवार गल्ली, जय हिंद गणेशोत्सव मंडळ पवार गल्ली, उमाजी नाईक गणेशोत्सव मंडळ श्रीमंत दगडी चाळ गणेशोत्सव मंडळ उमाजी नाईक चौक, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गजानन चौक फलटण, सांस्कृतिक व कला क्रीडा गणेशोत्सव मंडळ लक्ष्मीनगर फलटण, श्रीराम गणेशोत्सव मंडळ जुना सातारा रोड फलटण, बुरुड गल्ली गणेशोत्सव मंडळ फलटण, मलठणचा राजा गणेशोत्सव मंडळ मलठण फलटण, मलठण गणेशोत्सव मंडळ मलठण इत्यादी मोठ्या मंडळांनी भव्य व दिव्य अशा मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीमध्ये वेगवेगळ्या मूर्ती सजवून ठेवण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणावर दारुगोळा वाजवण्यात येत होता. त्याचबरोबर डीजे ढोल ताशाच्या गजरात या मिरवणुका निघालेल्या पाहावयास मिळाल्या. यावर्षी जबरीश्वर मंदिर हे पुरातत्व खात्याअंतर्गत मंदिर येत असल्यामुळे त्याच्या परिसरामध्ये डीजे वाजविण्यास प्रशासनाने कडक बंदी केली होती. त्याचबरोबर डीजेच्या आवाजाने मर्यादा ओलांडली तर त्यांना कडक सूचना देऊन उपाययोजना करीत असताना पोलीस प्रशासन आढळून येत होते. डीजेच्या तालावर तरुणाई बेधुंद होऊन फिरकत असताना आढळून येत होती. फलटण शहरातील व तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर भावी मिरवणुकीमध्ये सहभागी होताना दिसून आले. मिरवणुका शांततेत व व्यवस्थित पार पडण्यासाठी फलटण शहर, फलटण तालुका व उपविभागीय पोलीस अधिकारी, त्याचबरोबर महसूल व उपविभागीय कार्यालय फलटण नगरपरिषद प्रशासन तत्परतेने काम करीत असताना दिसून आले. फलटण येथील टोपी चौकामध्ये फलटण नगर परिषद फलटण यांच्या वतीने भव्य स्टेज उभा केले होते. या स्टेजवर येणाऱ्या प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांचा नगर परिषद प्रशासनाच्या वतीने सत्कार करण्यात येत होता. सिनियर पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, फलटण ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक व स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. किरकोळ वादविवाद सोडले तर सर्व मिरवणुका शांततेत पार पडल्या. पोलीस प्रशासनाबरोबरच महसूलचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन ढोले, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, निवासी नायब तहसीलदार अभिजित सोनवणे, अपर तहसीलदार तुषार गुंजवटे व विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप ग्रामोपाध्याय, आतील कार्यकारी अभियंता लोंढे, शाखा अभियंता ननावरे हे सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व फलटण नगर परिषद फलटण यांनी योग्य त्या उपाययोजना केल्या होत्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.